जय महाराष्ट्र. तेजस तुंगारचा MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना प्रेमपूर्वक, आदरपूर्वक, सन्मानपूर्वक जय श्रीराम. मित्रांनो, छावा चित्रपट रिलीज झाला आणि हा चित्रपट रिलीज झाल्यानंतर अनेक वादांना तोंड फुटलं. शिर्केंनी म्हणजे शिर्केंच्या वंशजांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समधून जाहीर केलं की शिर्के गद्दार नव्हते आणि जे कोणी शिर्केंना गद्दार समजत आहेत किंवा म्हणत आहेत त्यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा करण्यात येणार आहे. मग नंतर विश्वास पाटील समोर आले. विश्वास पाटलांनी ऐतिहासिक संदर्भ दिलेले आहे. जेधे शकावली देखील समजावून सांगण्यात आलेली आहे. जेधे शकावलीमध्ये अनेकदा अनेक सरदार हे औरंगजेबाला जाऊन मिळाल्याचं धडधडीतपणे सत्य समोर आलेलं आहे. मात्र या सगळ्या गदारोळामध्ये औरंगजेबाचं क्रूर कृत्य हे बाजूला सारून आपापसातच भांडण्याची आपल्याच लोकांमध्ये चढाओढ सुरू झाली. औरंगजेब याच्यावर रोहित पवार यांनी सुद्धा टिप्पणी केली. रोहित पवार यांनी तर औरंगजेबाने मनुस्मृतीनुसारच छत्रपती संभाजी राजेंना शिक्षा केली असं विधान करून टाकलं. खरं तर मनु हा कोण होता, मनुस्मृती नेमकी काय आहे, या बाबतीमध्ये रोहित पवार यांचं ज्ञान किती आहे हे एकदा तपासून बघणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र याच्या पलीकडे जाऊन जितेंद्र आव्हाड यांनी ज्याप्रमाणे अफजल खानाच्या बद्दल वक्तव्य केलेलं होतं त्याचप्रमाणे एक वक्तव्य समाजवादी पार्टीचे नेते अबू आझमी यांनी केलं. जितेंद्र आव्हाड काय बोलले होते की अफजल खान हा स्वराज्यावर स्वारी करायला आलेला नव्हता, तर तो त्याच्या राज्याच्या सीमा वाढवण्यासाठी आला होता. हे वाक्य एकदा लक्षात ठेवा. आता पुढे अबू आझमी औरंगजेबाच्या बाबतीत काय म्हणतात, तर असंच म्हणतात की औरंगजेब हा त्याचं राज्य विस्तार करण्यासाठी या देशामध्ये आला होता, भारतामध्ये आला होता, त्यानं कुठलंही क्रूर कृत्य केलेलं नाही वगैरे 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 असं म्हणत अबू आझमी यांनी औरंगजेबाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला आणि औरंगजेब कसा महान उदात्त असा होता हे रंगवण्याचा प्रयत्न केला. यावरून अनेक शिवप्रेमी नाराज झाले, त्यांचा उद्रेक झाला आणि या उद्रेकाचा बळी अबू आझमी गेलेले आहे. विधानसभेमध्ये या घटनेचे तीव्र पडसाद उमटलेले आहे. अनेकांनी अबू आझमी यांच्या राजीनाम्याची मागणी केली. तेव्हा devendra fadanvis, चंद्रकांत पाटील यांनी एक प्रस्ताव तयार केला आणि तो विधानसभेच्या अध्यक्षांकडे दिला. विधानसभेचे अध्यक्ष म्हणजे राहुल नार्वेकर. यामध्ये सध्या विधानसभेचं जे महाराष्ट्राचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत अबू आझमी यांचं विधानसभेतून निलंबन करण्यात आलेलं आहे.
आणि याची घोषणा राहुल नार्वेकर यांनी सुद्धा केलेली आहे. या बाबतीतला एक व्हिडिओ आता समोर येईल, ज्यामध्ये abu aazmi यांनी काय वक्तव्य केलेलं आहे, त्यावर देवाभाऊ काय बोललेले आहे, मग चंद्रकांत पाटील काय बोललेले आहे आणि अखेरीस त्यांचं निलंबन कसं करण्यात आलेलं आहे हे राहुल नार्वेकर सांगत आहेत. तेव्हा हा व्हिडिओ एकदा आपण नीट बघून घेऊया.
तो आप औरंगजेब को क्रूर शासक नहीं मानते हैं?
नहीं, मैं नहीं मानता.
औरंगजेब क्रूर शासक नहीं है?
बिल्कुल नहीं, मैं बिल्कुल क्रूर शासन नहीं मानता.
abu aazmi यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री abu aazmi यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना mumbai येथील विधानभवनाच्या प्रसिमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
सभागृहासमोर सदरहू प्रस्ताव मतास टाकतो. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. ठराव एक मताने संमत झाला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो, त्याला सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही, सोडलं जाणार नाही. असं आहे. एक लक्षात ठेवा, समजा काही न्यायालयाने निर्णय दिले असले तर वरच्या न्यायालयात जाऊ.
मित्रांनो, abu aazmi यांनी औरंगजेबाबद्दल जे वक्तव्य केलं त्यावरून महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये तीव्र पडसाद उमटले. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा स्पष्टपणे असं सांगितलं की जर abu aazmi याच्यावर नियंत्रण मिळवणं तुम्हाला अवघड जात असेल तर तुम्ही एक काम करा, त्याला निलंबित करा आणि त्याला उत्तर प्रदेशात पाठवून द्या. उत्तर प्रदेशामध्ये पाठवल्यानंतर उत्तर प्रदेश सरकार अशा मुघलांच्या अवलादींना व्यवस्थित ताळ्यावर आणते. मित्रांनो, बुलडोझर बाबा म्हणून योगी आदित्यनाथ आधीपासूनच अत्यंत प्रसिद्ध आहे. त्यांच्या या बुलडोझरचा धाक अनेक गुन्हेगारांना बसलेला आहे, अनेकांना त्याचा फटका देखील बसलेला आहे. यावरून योगी आदित्यनाथ यांच्यावर टीका देखील झाली. मात्र योगी आदित्यनाथ यांनी कधीच आपले निर्णय फिरवलेले नाहीत आणि आजची उत्तर प्रदेशची परिस्थिती अशी आहे की योगी आदित्यनाथ यांचा चांगलाच धाक, यांची जरब गुन्हेगारांच्या मनामध्ये आहे. खोटं वाटत असेल तर एकदा उत्तर प्रदेशमध्ये चक्कर मारून बघा मित्रांनो. ज्या उत्तर प्रदेशमध्ये संध्याकाळी 7 वाजेनंतर स्त्रियाच काय पुरुष सुद्धा घराबाहेर पडायला घाबरायचे, त्याच उत्तर प्रदेशामधली आजची परिस्थिती ही अत्यंत नियंत्रणात आहे.
abu aazmi सारख्यांचं डोकं वेळोवेळी योगी आदित्यनाथ यांनी ठिकाणावर आणलेलं आहे, हे कोणीही नाकारू शकत नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अनेक जण सोशल मीडियावर बोलत असताना असं बोलतात की देवाभाऊ थोडा योगी आदित्यनाथ यांच्याकडून आदर्श घ्या आणि योगी आदित्यनाथ यांच्याप्रमाणेच काही कडक निर्णय घ्यायला आता तुम्ही देखील सुरुवात करा. मात्र होतंय काय की devendra fadanvis हे सद्गुण विकृतीने पीडित आहेत. त्यांच्यामध्ये इतकी सद्गुण विकृती भरलेली आहे की ते सगळ्यांनाच क्षमा करतात, सगळ्यांनाच माफ करतात, परंतु हे प्रत्येक वेळी घडत नाही. याचंच उदाहरण म्हणजे धनंजय मुंडे यांचा घेतला गेलेला राजीनामा. अनेकांना असं वाटतं की 84 दिवसांनंतर राजीनामा घेण्यात आलाय. खरं तर devendra fadanvis यांनी ज्या दिवशी वाल्मिक कराड शरण आला होता त्याच दिवशी त्याच्या अगोदरच धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्यासाठी सांगितलं होतं. पण ajit pawar यांनी मध्यस्थी केली. ajit pawar यांचा आग्रह असा होता की जोपर्यंत पुरावे समोर येत नाही किंवा गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांच्याकडे राजीनामा मागणं उचित नाही. 3 वेळा devendra fadanvis यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी अजितदादा पवार यांच्याकडे केली होती आणि अजितदादा पवार यांच्यावरच सोपवलेलं होतं की धनंजय मुंडेचा राजीनामा कधी घ्यायचा हे आता तुम्हीच ठरवा. मात्र जेव्हा संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येचे फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले त्यानंतर मात्र देवाभाऊंच्या सुद्धा भावनांचा उद्रेक झाला आणि त्यांनी तडकाफडकी अजितदादांना न सांगताच डायरेक्ट धनंजय मुंडे यांनाच फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुमचा राजीनामा पाठवून द्या. आता असा फोन गेल्यानंतर धनंजय मुंडे तरी काय करणार? धनंजय मुंडेंनी त्यांचा राजीनामा पाठवून दिला. abu aazmi यांचं सुद्धा अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंतचं त्यांच्या सदस्यत्वाचं निलंबन करण्यात आलेलं आहे. abu aazmi हे सत्ताधारी पक्षातर्फे अजिबातच नाहीत, ते समाजवादी पार्टीतर्फे आहेत आणि अशा लोकांचं निलंबन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. मात्र मूळ मुद्दा असा आहे की जे विधान abu aazmi यांनी केलेलं आहे तसंच काहीसं विधान अफजल खानाच्या बाबतीत जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा केलेलंच आहे की त्यांनी तर काय काय बोललेले आहे. शिवाजी महाराज काय गोट्या खेळत होते का? अफजल खान हा एवढा 7-8 फुटाचा, शिवाजी महाराज हे असे छोटे 4-5 फुटाचे, त्याची मगरमिठी बघा, त्याची अशी जबरदस्त मगरमिठी वगैरे, किती अभिनिवेश करून दाखवत होते जितेंद्र आव्हाड. मग अबू आझमींना वेगळा न्याय आणि जितेंद्र आव्हाड यांना वेगळा न्याय असं का? तर आमची मागणी आहे की ज्याप्रमाणे abu aazmi यांचं सदस्यत्व अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत रद्द करण्यात आलेलं आहे त्याचप्रमाणे जितेंद्र आव्हाड यांचं सुद्धा निलंबन करण्यात यावं. याचं कारण सुद्धा आहे मित्रांनो, 6 वर्षांपूर्वी जयकुमार गोरे यांची जी केस होती ज्यातून त्यांना निर्दोष मुक्त करण्यात आलं होतं ज्या आरोपांमधून, तेच आरोप पुन्हा पुन्हा करून विरोधक राळ उठवण्याचा प्रयत्न करत आहेत. जर जुन्या फायली उकळून काढायच्या असतील तर मग संजय राऊतांच्या सुद्धा काढल्या पाहिजे, जितेंद्र आव्हाड यांची सुद्धा विधान आणि वक्तव्य काढली पाहिजे आणि सोबतच सुषमा अंधारे यांचे सुद्धा जुने विधानं बाहेर काढले पाहिजे.
विरोधक जर जुन्या फायली काढणार असतील तर यांच्यासुद्धा जुने प्रकरणं बाहेर निघायलाच हवेत. मित्रांनो, या बाबतीमध्ये तुमचं काय म्हणणं आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्याप्रमाणे abu aazmi यांचं निलंबन झालेलं आहे त्याचप्रमाणे जितेंद्र आव्हाडांसारख्यांचं पण निलंबन व्हावं का, या बाबतीत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की ही मंडळी सभागृह व्यवस्थित चालू देत नाही, त्यामुळे जनतेची जी प्रश्न मांडायचे आहेत त्यांना विलंब होतो, ते धुळखात पडतात आणि याचा दुष्परिणाम जो आहे तो सर्वसामान्य जनतेला तुम्हाला आम्हाला भोगावा लागतो जर सभागृह व्यवस्थित चाललं नाही तर. आणि हे विरोधक नेमकं तेच करतात, काहीतरी कारण काढायचं, खुसपट काढायचं आणि गदारोळ माजवायचा. गदारोळ माजला की मग सभागृहाचं कामकाज तहकूब करण्यात येतं. सभागृहाचं कामकाज तहकूब होणं याचा थेट अर्थ असा आहे की जनसामान्यांच्या प्रश्नांकडे यांचं अजिबातच लक्ष नाहीये, यांना फालतूच्याच विषयांमध्ये जास्त धुडगूस घालायचा आहे. आणि असाच काहीसा प्रकार सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुरू आहे आणि विरोधक नको नको ते विषय काढून सभागृह तहकूब करण्याचा प्रयत्न करत आहेत की काय अशी शंका मनात यायला लागलेली आहे. या बाबतीतले आणखी अपडेट्स आम्ही तुमच्यासमोर आणणारच आहोत, त्यामुळे MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल आवर्जून बघत राहा, सगळे व्हिडिओज नक्की बघा, आपल्या मित्रपरिचितांमध्ये शेअर सुद्धा करा. प्रपंच परिवाराची म्हणजेच आपल्या परिवाराची सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी सुरू झालेली आहे. या बाबतीमधले सगळे डिटेल्स तुम्हाला आम्ही पुरवत आहोत. तेव्हा 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला हाय हॅलो करा, आम्ही त्याचं उत्तर तुम्हाला देऊ. सदस्य नोंदणीबद्दलही तुम्हाला माहिती मिळेल, उपक्रमांबद्दलही माहिती मिळेल आणि प्रपंच परिवार वाढवण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. मित्रांनो, MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या या सगळ्या उपक्रमांना तुमचा हातभार लागेल आणि आम्हाला पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घटना, राजकीय घडामोडी रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.